नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आगामी भाग थरारक वळणावर आहे. काव्याचे बाबा तिला समजवताना म्हणतात की त्यांचाही संसार सुखाचा होईल, अगदी त्यांच्या संसारासारखा. ते सांगतात की तिची आई शांत स्वभावाची, समजूतदार होती, म्हणूनच त्यांचा संसार यशस्वी झाला आणि पार्थही अगदी तिच्या आईसारखाच आहे, डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर. पण दुसरीकडे देशमुखाच्या घरी सर्वजण जेवायला बसलेले असतात. पार्थ मात्र जेवायला बसत नाही आणि म्हणतो, मी नंतर जेवतो. हे पाहून काव्याला खूपच वाईट वाटतं. दरम्यान नंदिनी जीवालाही धक्का देते, घटस्फोटाचे पेपर्स समोर आणते आणि सही करण्यास सांगते. जीवा आश्चर्यचकित होतो. याचवेळी पार्थही काव्याला घटस्फोटचे पेपर्स देतो आणि सही कर असं म्हणतो. हे ऐकून काव्याला धक्का बसतो. आता पुढील भागात काव्य आणि जीवा घटस्फोटाच्या कागदावर सही करतील का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.